बारामती अर्थात भीमथडी, एकेकाळचं दुष्काळग्रस्त गाव आज जगाच्या नकाशावर मॉडर्न मॉडेल सिटी अर्थात आधुनिक आदर्श शहर अशी याची ओळख झालेली आहे. बारामतीच्या या विकासामागे आहेत गेल्या 34 वर्षांपासून आखलेल्या योजनांचा सतत पाठपुरावा करणारे, निष्ठेने काम पुढे नेणारे, दूरदृष्टी असलेले लोकाभिमुख नेते श्री अजितदादा पवार. बारामतीमध्ये सहकार चळवळ रुजली आणि फोफावली ती अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली. इथले सहकारी साखर कारखाने, इथल्या सहकारी बँका आणि इतर सहकारी उद्योग अजितदादांच्या अथक प्रयत्नांमुळे भरभराटीला आले.
या कारखान्याचं नेतृत्व आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी संचालक मंडळ काम करू लागलं आणि तेव्हापासून त्या बारामती तालुक्याच्या ह्या पश्चिम भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती कायापालट झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
दादा सकाळी 6 वाजता कामाला सुरुवात करतात, रात्री 11 वाजतील, 12 वाजतील, त्याला काही मर्यादा नसते. कामाचा ध्यास त्यांचा इतका प्रचंड असतो. इथं मला साखर कारखान्याच्या चेअरमन पदाची जबाबदारी दादांनी दिली. मी आश्चर्यचकित झालो अक्षरशः. सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेला माणूस मी, आणि माझ्यावर त्यांनी जबाबदारी इतक्या विश्वासानं टाकली एवढ्या मोठ्या कारखान्याची. चेअरमन म्हणून का जबाबदारी कार्यकर्त्यावर टाकायची, त्यात त्यांचं असलेलं परीक्षण, त्यांचे असलेले विचार की सामान्य माणसाला संधी मिळावी, सामान्य माणसाचा सामान्य शेतकऱ्यांचा हा कारखाना आहे, या कारखान्यातून शेतकऱ्यांना त्यांच्या ऊसाचा मोबदला म्हणून मिळणारा पैसा हा महाराष्ट्रात किंबहुना सर्व कारखान्यापेक्षा जास्त मिळाला पाहिजे, माझा शेतकरी सुखी झाला पाहिजे, ही दादांची विचारसरणी.
अजितदादांच्या पाठबळाने बारामतीतले शेतकरी आता फक्त पारंपरिक शेती न करता आधुनिक शेती तंत्राचा अवलंब करू लागले आहेत. आज इथला शेतकरी नवनवीन शेती तंत्र आत्मसात करून जास्तीत जास्त पीक घेत आहे.
ग्रामीण भागातील जो मुख्य कणा शेती असतो त्याच्यातील या भागातील मुख्य पीक ऊस आहे. त्याच्यामध्ये देखील माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली वेळोवेळी शेतकऱ्यांना शेतीसाठी काही नवीन करायचे असेल त्यावेळेस मेळावे होत असतात आणि ते मेळाव्यामध्ये माननीय अजितदादा शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतात.
बाजार समितीच्या आजपर्यंतच्या या कार्यामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांचं अत्यंत मोलाचं मार्गदर्शन आम्हाला असतं. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करून त्यांना चांगल्या पद्धतीची उत्तमता अशा पद्धतीची सेवा त्यांना उपलब्ध करून दिली पाहिजे. या माध्यमातून जे जे आम्ही दादांच्याकडे पाठपुरावा करतो त्या त्या पद्धतीनं त्यांनी आमच्या संपूर्ण या कार्यामध्ये आम्हाला आजपर्यंत योगदान दिलेलं आहे.
बारामती कृषी उत्पन्न समितीमध्ये मोठी इमारत तयार झाली. त्यानंतर आम्ही सगळे इथं बारामती मार्केटमध्ये सगळा माल आणायला लागलो. त्यामुळे सगळी सुविधा अशी चांगल्या माध्यमात आहे आणि या ठिकाणी सगळ्या मालाला चांगला दर मिळतो. सगळे माल चांगले, वजन काटे आमच्या समोर होतात, पट्ट्या वेळची वेळी मिळतात आम्हाला, पट्ट्यामध्ये कधी काही अडचण नाही.
माननीय अजितदादा पवार साहेब यांनी आमच्या पिंपळी बारामतीमध्ये मार्केट यार्डमध्ये भरपूर सुविधा करून ठेवल्याबद्दल शेतकऱ्यांचा भरपूर फायदा होत आहे.
शेतीबरोबरच दुग्ध व्यवसाय, मशरूम लागवड यांचा देखील बारामतीमधील शेतकरी व्यवसाय म्हणून स्वीकार करू लागला आहे.
एक आनंदाची गोष्ट सांगायची म्हणजे दादांनी ज्या ज्या गोष्टीला उद्घाटनाला ज्या ठिकाणी हात लावला त्या ठिकाणचं सोनं झालंय.
शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलं, त्यांना दर मिळाल्यामुळे त्यांचं आर्थिक सुबत्ता आली. त्यामुळं याचं सगळं योगदान जे आहे ते अजितदादांनाच आहे.
फळबागा यामध्ये विशेष करून द्राक्ष, डाळिंब, पेरू यांची पिकं मोठ्या प्रमाणावर घेऊन शेतकरी आपला व्यवसाय वाढवत आहेत. बारामती येथे वैद्यकीय सुविधांनी सुसज्ज असे शासकीय इस्पितळ आणि वैद्यकीय महाविद्यालय बांधले आहेत. येथे सर्वसामान्य रुग्णांसाठी विशेष वैद्यकीय सवलती देण्यात येतात. या इस्पितळाच्या उभारणीत अजितदादांचा मोठा हातभार आहे.
2019ला सुरू झालेलं हे कॉलेज 4 वर्षांमध्ये आज एवढं भव्य या ठिकाणी कन्स्ट्रक्शन झालेलं आहे. या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला वेळोवेळी आदरणीय दादा यांचे सदैव मार्गदर्शन लाभलेले आहे.
बंद आहे आज सणासाठी तरी घेतलं, केस पेपर दिला, एक्सरा काढला. खूप दवाखाना चांगला आहे, सगळी साफसफाई आहे इथं, पैसे कुठं पण घेत नाही ते कशाला.
बारामतीमध्ये महिलांसाठी विशेष इस्पितळं आहेत, ज्यामध्ये गरोदर स्त्रीला अर्भकाच्या जन्मापासून मातेला आणि अर्भकाला पहिल्या दिवसापासून सुमारे वर्षभर मोफत वैद्यकीय सुविधा पुरवण्यात येतात. अजितदादांनी बारामतीचा एक पर्यटन केंद्र म्हणून विकास व्हावा असा विचार मांडला आणि त्यातूनच आकारले गेले विविध स्तुत्य उपक्रम.
शिवसृष्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात घडलेल्या घटनांचा सुंदर ऑडिओ व्हिडिओ कलाविष्कार आणि शिल्पाविष्कार येथे पाहायला मिळणार आहे.
मला वाटतं ही जी संकल्पना आहे शिवसृष्टी निर्मितीची, ती आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांनीही पूर्णत्वाकडे नेलेली आहे, म्हणून त्यांचे आम्ही आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
शिवसृष्टी होणे ही स्त्रींची इच्छा आहे, ती दादांनी प्रत्यक्षात इथं उतरवली, त्यामुळं अजितदादांचे मी खूप खूप धन्यवाद मानते.
इथे 150 एकर जागेवर सर्वसामान्य नागरिकांना भेट देता येईल असे सुंदर आणि अनोखे असे जंगल उभे राहत आहे. त्यामुळे पर्यटकांना जंगल सफारीचा अनोखा अनुभव घेता येईल.
अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रोजेक्ट होत असून बारामतीकरांना याचा लवकरच लाभ मिळणार आहे. बोटिंग आणि लहान मुलांसाठी खेळण्यासाठी ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी या देखील या ठिकाणी झालेल्या आहेत.
असं म्हणतात, रस्ते सुधारले की दळणवळण वाढतं, दळणवळण वाढलं की उद्योगधंदे वाढतात आणि उद्योगधंदे वाढले की रोजगार वाढतो. यालाच अनुसरून अजितदादांनी दूरदृष्टीने बारामतीतील रस्त्यांचा विकास घडविला आणि त्यामुळेच अनेक उद्योगांनी बारामतीला प्रथम पसंती दिली. यामुळेच आज स्थानिकांना मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध झाला. बारामती MIDC हे तर उद्योगधंद्यासाठी एक महत्त्वाचं आणि आदर्श केंद्र म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात प्रसिद्ध झाला आहे. करा नदीची स्वच्छता आणि सुशोभीकरण, नाईकवाड्याचे पुनर्वसन, कालव्यांचे सुशोभीकरण आणि इतर असे अनेक प्रकल्प स्वच्छ आणि सुंदर बारामती अंतर्गत अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली कार्यान्वित झाले आहेत. पर्यटनाला चालना देण्यासाठी आज बारामती येथे एक प्रशस्त अशी रोपवाटिका उभारली जात आहे.
2019मध्ये ज्यावेळेस आदरणीय अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री झाले आणि त्यांनी या रोपवाटिकेवर एक भेट दिली आणि त्यानंतर या विकासाची वाटचाल सुरू झाली.
भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे फ्लाईंग स्कूल आहेत, त्यामधील सगळ्यात उच्च स्तरावरील जे फ्लाईंग स्कूल बोललं जातं त्यामधील कार्वर एव्हिएशन बारामती हे एक आहे. मी राहणार बारामतीचाच आहे आणि मला अभिमानाने सांगायला वाटतं आहे की बारामतीचे आत्ता डेव्हलपमेंट एवढे होत आहे. जसं की माझं पूर्ण एज्युकेशन बारामतीमध्येच झालं आणि ज्यावेळेस मला स्वप्न बघत होतो मी की पुढे जाऊन मी एक वैमानिक बनेन, बाहेर जाण्याची कुठे गरजच पडली नाही, कारण ती सोय बारामतीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीही बारामतीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे.
मी 2019 साली इथे ॲडमिशन घेतलं कार्वर एव्हिएशनमध्ये. बारामती हे फारच सेफ शहर आहे मुलींसाठी पण, आणि माननीय श्री अजितदादा पवार यांनी हे ट्रेनिंग स्कूल खूप चांगलं डेव्हलपमेंट झालं आहे आपल्या महाराष्ट्रात.
महिला सबलीकरणाचं उत्तम उदाहरण म्हणजेच बारामती MIDC मधील अजितदादांच्या पाठबळाने सुरू झालेला टेक्स्टाईल उद्योग. इथे महिलांना उचित प्रतीचं प्रशिक्षण देण्यात येतं, त्यासाठी त्यांना मोबदलाही दिला जातो. अशा प्रशिक्षित महिलांना त्याच ठिकाणी रोजगारही उपलब्ध करून दिला जातो. आज येथे 4000हून अधिक महिला काम करून स्वावलंबी बनल्या आहेत. ज्ञानदानाचे पवित्र कार्य बारामतीमधील विद्या प्रतिष्ठान ही संस्था गेली 50 वर्ष करत आहे. या संस्थेच्या कारभारात सदैव तत्परतेने लक्ष घालणारे या संस्थेचे विश्वस्त आहेत अजितदादा पवार.
इथं कोणत्याही पद्धतीचं डोनेशन, कॅपिटेशन फी घेतली जात नाही. मला वाटतं देशातली ही एकमेव संस्था अशी असेल की यामध्ये नया पैशाचंही डोनेशन घेतलं जात नाही. या उलट मी असं सांगू इच्छितो की जे विद्यार्थी गरीब आहेत, अत्यंत हुशार आहेत, अशा विद्यार्थ्यांना पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून स्कॉलरशिप देऊन मदत केली जाते.
बऱ्हाणपूर बारामती येथे भव्य अशी पोलीस उपमुख्यालयाच्या इमारतीची उभारणी केली असून पोलीस कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी येथे प्रशस्त अशा वसाहतीची देखील निर्मिती करण्यात आली आहे.
बारामती हे पूर्व भागाचं एक मध्यवर्ती ठिकाण आपल्याला सर्वांनाच लक्षात येईल आणि त्या ठिकाणी एक चांगलं पोलीस उपमुख्यालय पाहिजे आणि याची कल्पना आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांच्या डोक्यात आली आणि त्यांनी 2021 साली या ठिकाणी सुसज्ज असं पोलीस उपमुख्यालय उभारण्याचं निश्चित केलं.
आज बारामती शहराचा जो विकास दिसतो आहे त्यामागे प्रचंड असे योगदान दूरदृष्टी असणारे आपले लाडके नेते अजितदादा पवार यांचे आहे. अशा कर्तव्यदक्ष, कार्यतत्पर आणि समस्त जनतेची नाळ जोडून ठेवणारे श्री अजितदादा पवार यांच्या कार्याला समस्त बारामतीकरांचा सलाम.